मंडळी, काल आपण करीम लाला, haji mastan, वरदराजन यांनी मुंबईत अंडरवर्ल्डची सुरुवात कशी केली आणि त्यानंतर दाऊदनं त्यांच्यावर कडी कशी केली इथपर्यंतची हिस्ट्री जाणून घेतली. आता यापुढं दाऊदनं उभी केलेली काळ्या जगाची व्यवस्था, छोटा राजनचा दाऊद सोबतचा दोस्ती ते दुश्मनीपर्यंतचा प्रवास, Arun Gawli, मन्या सुर्वे, नाईक गँगचा उदय आणि दहशत, त्यांचे दाऊदच्या डी कंपनीशी झालेले क्लॅशेस आणि शेवटी पोलिसांनी उपसलेलं एन्काउंटरचं हत्यार, हे सगळं जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत दाऊदनं पठाण गँग बऱ्यापैकी खिळखिळी करून टाकली होती. त्यातच एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधी यांनी इमर्जन्सी जाहीर करून मस्तान आणि पठाण गँगच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना मुंबई पोलिसांना दिल्या होत्या. त्यामुळे मस्तान काही काळ अंडरग्राऊंड होता. पुढे त्याला अटक करून जेलमध्ये टाकण्यात आलं. तेव्हा त्यानं दिल्लीतून स्वतःला सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते असं म्हणतात. त्याच काळात वरदराजन पुन्हा चेन्नईला माघारी जाण्याच्या विचारात होता आणि दुसरीकडं दाऊदनं तोपर्यंत त्याच्या गँगमध्ये छोटा शकील, टायगर मेमन, अबू सालेम, इक्बाल मिर्च अशा काही कुख्यात गँगस्टरचा भरणा करून घेतला होता. त्यापैकी प्रत्येकाकडं वेगवेगळी कामं सोपवण्यात आली होती. म्हणजे कुणी नार्कोटिक्सचा धंदा सांभाळायचा, कुणी सोनं नाणं किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या तस्करीचा, कुणी खंडणीचा, तर कुणी आलेली सुपारी वाजवण्याचा. दाऊद फक्त त्या सगळ्यांचा कंट्रोलर होता. त्याच काळात मुंबईच्या टिळकनगर भागात राजन नायर उर्फ बडा राजन नावाचा गुंड सिनेमाची तिकीटं ब्लॅक करून गुन्हेगारी क्षेत्रात इन झाला होता. त्यानंही त्यासाठी त्याची स्वतःची गँग बनवली होती. एकदा बडा राजनच्या नजरेत पिक्चरची तिकीटं ब्लॅक करणारा राजेंद्र निकाळजे नावाचा डेरिंगबाज तरुण आला. त्यानं हवालदाराला गंडून त्याच्यासमोर पिक्चरची तिकीटं ब्लॅकने विकली. पण काही काळानंतर त्याची हुशारी पोलिसांना कळाली आणि राजेंद्रला जेलची हवा खावी लागली. तिथे त्यानं बेदम मार खाल्ला, पण बॉसचं नाव काही सांगितलं नाही. बडा राजनला राजेंद्राचा कारनामा कळला तेव्हा त्यानं त्याला त्याच्या गँगमध्ये घेतलं. सुरुवातीला पंटरसारखा वावरणारा राजेंद्र पुढे जाऊन बडा राजनचा खास माणूस आणि त्याच्या गँगचा मास्टर माइंड झाला. बडा राजननं त्याची मुदलियार अण्णा आणि दाऊदशी ओळख करून दिली होती. पण तोवर राजेंद्रची स्वप्न मोठी नव्हती. तो बडा राजन सोबतच खुश होता. पण बडा राजनच्या गँगमधीलच अब्दुल कुंजू यानं प्रेमाच्या मॅटरमध्ये जाऊन बडा राजनशी गद्दारी केली आणि स्वतःची गँग स्थापन केली. त्यावेळी बडा राजन दाऊद सोबत मिळून त्याचा गुन्हेगारी व्यवसाय अजून मोठ्या लेवलवर नेण्याच्या प्रयत्नात होता. त्यासाठी त्यानं पठाण गँगच्या आमिर जादाला मारण्यात दाऊदची साथ दिली होती. त्यामुळे तो दाऊदचा विश्वासू झाला होता.
पुढे अब्दुल कुंजू यानं एकोणीसशे त्र्याऐंशी साली बडा राजनची हत्या केली, तेव्हा त्याचा राईट हँड असलेल्या राजेंद्र निकाळजेनं त्या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं. पुढे त्यानं व्यवस्थित प्लॅनिंग करून क्रिकेट स्टेडियममध्ये पिक्चर स्टाईल अब्दुल कुंजूची हत्या केली आणि त्यानंतर तो underworld मध्ये छोटा राजन या नावानं ओळखला जाऊ लागला. पुढे ती न्यूज उडत उडत दाऊदपर्यंत येऊन पोहोचली. राजेंद्र निकाळजे उर्फ छोटा राजनचा तो कारनामा पाहून दाऊद खुश झाला आणि त्यानं राजनला त्याच्या गँगमध्ये सामील होण्याची ऑफर दिली. दरम्यान दाऊदचा वर चाललेला आलेख पाहून छोटा राजन त्याच्या गँगमध्ये सामील झाला. पुढे छोटा राजननं त्याच्या शार्प डोक्यानं दाऊदचा धंदा इतक्या टॉपवर नेला की दाऊदचं एक हाती मुंबईवर वर्चस्व आलं. सगळ्या अवैध धंद्यावर त्याचा वचक बसला. आता थोडी त्याच्या आधीची गोष्ट. दाऊदचा हा भविष्यकाळ पठाण गँगच्या समद खाननं वेळीच ओळखला होता, म्हणून त्यानं एकोणीसशे सत्याहत्तर साली दाऊदची गँग संपवण्याचा डाव आखला होता. त्यानुसार त्यानं पठाण गँगच्या सईद बाटला, आयुब लाला, अमीरजादा पठाण आणि आलमजेर खान यांना सोबत घेऊन दाऊदच्या जवळच्या मित्रांची इक्बालची हत्या केली. एवढ्यावर न थांबता एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यानं सायन वडाळा भागात आपला वचक निर्माण करणारा मराठमोळा गँगस्टर मन्या सुर्वेला सोबत घेऊन खुद्द दाऊदचा भाऊ शब्बीर कासकरची पेट्रोल पंपावर गोळ्या झाडून हत्या केली. तेव्हा दाऊदला नडायची हिंमत कोणाच्यात नव्हती, पण तरी परिणामांची पर्वा न करता मन्या सुर्वेनं दाऊदला चॅलेंज केलं. तेव्हा मन्या सुर्वे अनेकांना दाऊदपेक्षा मोठा गँगस्टर वाटू लागला होता, अगदी पोलिसांना सुद्धा. कारण मन्याकडं फक्त ताकद नव्हती तर तल्लक बुद्धी सुद्धा होती. त्याला ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला अठ्याहत्तर मार्क्स मिळाले होते. भावाला हल्लेखोरांपासून वाचवण्याच्या नादात त्याला जेल झाली आणि त्या जेलमधूनच त्याची गुन्हेगारी क्षेत्रात एंट्री झाली होती. त्यामुळं मन्या बेभान होता. दरम्यान त्यानं दाऊदच्या शेपटीवर पाय दिल्यानं तो नागासारखा चवताळला होता. त्याला मन्याला संपवायचं होतं, पण चान्स मिळत नव्हता. दरम्यान मन्या सुर्वे पोलिसांच्या सुद्धा रडारवर आला होता. इसाक बागवान नावाचे पोलीस अधिकारी त्याच्या मागावर होते. त्यांना मन्याच्या गर्लफ्रेंडची खबर लागली. त्यांनी तिच्या करवी मन्यासाठी सापळा रचला आणि वडाळ्यात गर्लफ्रेंडला भेटायला आलेल्या मन्याचा शूटआउटमध्ये गेम ओव्हर केला. तो स्वतंत्र भारतातला पोलिसांनी केलेला पहिला एन्काउंटर होता. बागवान यांच्या तब्बल पाच गोळ्यांनी मन्याच्या छातीचा ठाव घेतला आणि underworld मधून मन्याचा अध्याय एकोणीसशे त्र्याऐंशी साली संपन्न झाला. त्याबद्दल अनेकांनी अशा शंका उपस्थित केल्या होत्या की दाऊदनंच मन्याची टीप पोलिसांना देऊन त्याचा एन्काउंटर करायला लावला, पण त्या फक्त चर्चा होत्या, त्याबद्दल ठोस माहिती समोर आली नाही. दरम्यान त्यानंतर दाऊदनं भावाच्या हत्येमध्ये सामील असणाऱ्या अमीरजादा पठाणला मारण्यासाठी बडा राजनला सुपारी दिली होती. त्यानुसार एकोणीसशे त्र्याऐंशी मध्येच त्यानं कोर्टाच्या हिअरिंग दिवशी कोर्टाच्या मधोमध भर गर्दीत राजनच्या माणसांनी अमीरजादा गोळ्यावर गोळ्या झाडल्या.
पण त्यानंतर पठाण गँग सुद्धा शांत बसणार नव्हती. त्यांनीही बडा राजनच्या माणसाला त्याच्या विरुद्ध भडकवून त्याचा काटा काढायची सुपारी दिली. मग आधी तुम्हाला सांगितलं तसं अब्दुल कुंजूनं कोर्टाच्या एरियातच बडा राजनला संपवलं आणि त्या कुंजूला मारून छोटा राजननं त्याचा बदला पूर्ण केला आणि पुढं दाऊदच्या गँगमध्ये सामील झाला. ही खऱ्या अर्थानं मुंबईत टोळी युद्धाची सुरुवात झाली. अमीरजादानंतर दाऊदच्या निशाण्यावर होता पठाण गँगचा म्होरक्या समद खान आणि त्याला संपवण्यासाठी दाऊदला छोटा राजांसह आणखी काही नवीन शिकारी मिळाले होते. भायखळा भागात आपला दबदबा निर्माण करू पाहणाऱ्या रमा नाईक आणि बाबू रेशीम. दरम्यान छोटा राजांच्या मार्गदर्शनात त्या दोघांनी समद खानची सुपारी वाजवली. एका हॉटेलच्या बाहेर त्याला गोळ्या घातल्या गेल्या. हे बाबू रेशीम, रमा नाईक यांच्यासोबत मिळूनच पुढं अरुण गवळीनं बी आर ए टोळी स्थापन केली होती. दरम्यान शब्बीर कासकरच्या हत्या प्रकरणातील सईद बाटला, आयुब लाला आणि आलमजेर हेच तिघे शिल्लक उरले होते. पण दाऊदनं त्यांना हात लावण्याआधीच पोलिसांनी त्यांचा एन्काउंटर केला. त्यावेळी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचे प्रदीप शर्मा, रवींद्र आंग्रे, विजय साळसकरांसारखे धाडसी ऑफिसर मुंबईत मारण्याआधी पोलिसांनीच त्यांचा एन्काउंटर केला. पण तरीही दाऊदच्या डोक्यात भाई की मौत का बदला, भाई की मौत हेच गणित फिरत होतं. म्हणून त्यानं पुन्हा एकदा मास्टर माइंड छोटा राजनला हाताशी धरून करीम लालाचा सक्का भाऊ रहीम खानची हत्या केली. रहीम खान संपला तसा पठाण गँगचा काना मोडून पडला. दुसऱ्या बाजूला वरदराजनचं सगळं साम्राज्य संपुष्टात आलं होतं. मस्तान सुद्धा आता underworld सोडून समाजकारण करत होता. राजकारणात त्याचा रस वाढला होता. त्यामुळे दाऊद मोकाट सुटला. एकोणीसशे सत्याऐंशी सालापर्यंत सगळे दुश्मन संपून दाऊद मुंबईचा सर्वात मोठा डॉन बनला होता. पण मंडळी, गोष्ट इथंच संपत नाही. पुढे जाऊन दाऊदचे रमा नाईक, बाबू रेशीम, छोटा राजन यांच्याशी का वाकडं आलं? अरुण गवळी आणि दाऊदनं मुंबईच्या रस्त्यावर कशी दुश्मनीची रक्तरंजित होळी खेळली याची गोष्ट धक्कादायक आहे. मंडळी, वरदराजन, मस्तान आणि दाऊदच्या गुन्हेगारी प्रवासाचे किस्से ऐकून त्या काही अनेक उमदी पोरं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाली होती. त्यावेळी फक्त एकट्या दाऊदलाच मुंबईवर राज्य करायचं होतं असं नव्हतं. त्याच्यासारखे अनेक जण मुंबईवर सत्ता गाजवण्याची सुप्त इच्छा घेऊन मुंबईत आले होते. आणि तोवर पोलिसांनी सुरू केलेल्या एन्काउंटर स्कीमला घाबरून दुबईला पळ काढला होता. पण छोटा राजन, अबू सालेम, इक्बाल मिर्ची, छोटा शकील त्याचे मुंबईतले सगळे काळे धंदे हँडल करत होते, खास करून छोटा राजन. आणि दुबईत बसून तो मुंबई अंडरवर्ल्डची सगळी सूत्र हलवत होता. पुढे दुबईत असतानाच दाऊदची भेट झाली शरद शेट्टी बरोबर. शेट्टी सोबत दाऊदचे संबंध घट्ट व्हायला लागले होते. त्याच्या थ्रू त्यानं क्रिकेट बेटिंगच्या व्यवसायातून बेकार पैसे छापले. बघता बघता शेट्टी सुद्धा दाऊदचा खास माणूस झाला. दरम्यान सुरुवातीला दाऊद आणि शेट्टीची मैत्री नॉर्मल होती. पण पुढे जाऊन शेट्टीनं दाऊदच्या मनात त्याच्या जुन्या साथीदारांबद्दल विष कालवायला सुरुवात केली. त्यातूनच मग दाऊदचं बाबू रेशीम आणि रमा नाईकशी फाटलं.
त्या छोटा शकील अबू सालेमनं आणखी भर घातली. त्यांनी दाऊदला सांगितलं, भाई जब से अपनी बंबई छोड़ी है तब से उनकी नजरें आपकी कुर्सी पर है. कारण तोवर बाबू रेशीम, रमा नाईक आणि अरुण गवळी या तिघांनी मिळून बिआरए टोळी स्थापन केली होती. पण तरीही दाऊदनं सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं. पण एका प्रसंगानं सगळंच बदलून टाकलं. त्याचं झालं असं, मुंबईच्या जोगेश्वरी एरियात एक असा प्लॉट होता ज्याची मालकी मिळवण्यासाठी शरद शेट्टी आणि रमा नाईक यांच्यात वाद होते. त्यावर तोडगा म्हणून दाऊदनं मध्यस्थी करत ही भांडणं सोडवायचा प्रयत्न केला. दोघांपैकी कुणी ऐकना म्हणून दाऊदनं मॅटर छोटा राजनच्या खांद्यावर सोपवला. छोटा राजनचं आधीच रमा नाईक बरोबर वाकडं होतं. साहजिकच तो निर्णय शेट्टीच्या बाजूने लागला. पुढे मग प्लॉटच्या बदल्यात रमा नाईकनं शेट्टीकडे एक मोठी रक्कम मागितली, पण दाऊद त्या गोष्टीला राजी झाला नाही. सगळंच नाईकच्या विरोधात गेल्यामुळे तो चिडून तिथून निघून गेला. पुढे रमा नाईक आपल्याला जड जाईल हे लक्षात घेऊन शेट्टीनं ओळखलं आणि त्यानं रमा नाईक आणि बाबू रेशीम यांना रस्त्यातून हटवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार बाई अन दारूच्या नादात वाया गेलेल्या बाबू रेशीमला जेकब सर्कलच्या पोलीस स्टेशनमध्ये मारण्यात आलं आणि रमा नाईकला संपवण्यासाठी दाऊदनं त्याचा शार्प शूटर दिलीप बुवाला जबाबदारी दिली. दिलीप बुवानं त्याचं सावज हेरून नाईकचा काटा काढला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दिलीप बुवा हा रमा नाईकचा बॉडीगार्ड होता. दरम्यान बिआरए टोळीतील दोन मुख्य व्यक्तींची हत्या झाल्यानं पुढं बिआरए टोळीची सगळी सूत्र अशोक जोशीकडे आली. अशोक जोशीला रमा नाईकचा उत्तराधिकारी मानलं जायचं, पण अशोक जोशींपेक्षा तोपर्यंत अरुण गवळीची गँगमध्ये चलती झाली होती. दरम्यान दोघांचाही एकच उद्देश होता, रमा नाईकच्या हत्येचा बदला आणि दाऊदची बर्बादी. एकट्या अशोक जोशीला ते शक्य नव्हतं, त्यासाठी शार्प बुद्धीचा माणूस हवा होता आणि गुन्हेगारी क्षेत्रात डोकं वापरणारी त्यावेळी दोनच माणसं होती. एक दाऊदकडे होता छोटा राजन आणि दुसरा भायखळ्याच्या दगडी चाळीचा डॅडी अरुण गुलाब गवळी. बघता बघता प्लॅनिंगच्या जीवावर गवळी बिआरए गँगचा म्होरक्या होऊन त्यानं दगडी चाळीत त्याचं बस्तान मांडलं होतं. दरम्यान दाऊदला संपवायचं असेल तर आधी त्यानं निर्माण केलेली दहशत संपवावी लागेल याची गवळीला कल्पना होती. म्हणून त्यानं आणि अशोक जोशीनं थंड डोक्यानं प्लॅन बनवून सगळ्यात जास्त प्रोटेक्शनमध्ये राहत असलेल्या दाऊदच्या फायनान्शियल ॲडवायझर सतीश राजेशी भर दिवसा गोळ्या झाडून हत्या केली. त्या त्या म्हणजे थेट दाऊदच्या नांगीवर वार होता. त्यानंतर दाऊद शांत बसणारच नव्हता, पण अरुण गवळीपर्यंत पोहोचणं त्याला शक्य नव्हतं. म्हणून त्यानं मग अशोक जोशीला संपवण्याची जबाबदारी छोटा राजनवर सोपवली. राजननं अशोकच्याच गँगचा पूर्व मेंबर असलेल्या रॉबिनला जोशीला मारायला सांगितलं. रॉबिन आणि अशोक मध्ये काही कारणास्तव दुश्मनी होतीच. रॉबिनला आयती संधी चालून आली. रॉबिननं मग काही डी कंपनीची पोरं हाताशी धरून पुणे मुंबई हायवेवर अशोक जोशीची गोळ्या झाडून हत्या केली. असं म्हटलं जातं त्यावेळी अशोक जोशीवर तब्बल एकशे ऐंशी बुलेट्स राऊंड फायर करण्यात आले होते. दाऊदनं ती हत्या घडवून आणत एक प्रकारे अरुण गवळीला चॅलेंज केलं होतं. अशोकच्या जाण्यानं अरुण गवळीचं पाठबळ गेलं होतं, पण गवळी नेहमीच दाऊदच्या पुढे एक स्टेप टाकत राहायचा.
त्यानं दाऊदचा भारतातील हवाला हँडलर महेंद्र चोरडियाची हत्या करून पुन्हा एकदा दाऊदचा हिशोब बरोबर करून टाकला. त्यातून मग पुढे हे बदल्याचं सत्र तसंच चालू राहिलं आणि मुंबईचे रस्ते रक्तात न्हावून निघाले. महेंद्रच्या हत्येचा बदला म्हणून दाऊदनं पुढे अरुण गवळीचा भाऊ किशोर गवळीची एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हत्या केली. चवताळलेल्या अरुण गवळीनं दाऊदच्या वर्मी घाव घालून लंबू अमीर आणि राजा मेहंदी यांची हत्या केली. त्या बदल्याच्या गेममध्ये डी कंपनी आणि गवळी गँगची बरीच माणसं मेली, पण तरीही दोघांची बदल्याची आग काही शमली नाही. अरुणला कसंही करून दाऊदला मारायचं होतं. त्याच काळात त्यानं दुश्मन का दुश्मन दोस्त म्हणत बापट गँगचा म्होरक्या झालेल्या अमर नाईकला मैत्रीची ऑफर दिली. या अमर नाईकला लोक मुंबईचा रावण म्हणून ओळखायची. माटुंग्यातल्या एका साध्या भाजी विक्रेत्यापासून मुंबई अंडरवर्ल्डचा मोठा डॉन होण्यासाठी अमरनं अक्षरशः रक्ताचा सडा पाडला होता, पण त्याला कधीच अंडरवर्ल्डमध्ये यायचं नव्हतं. मग नेमकं असं काय घडलं होतं त्याच्यासोबत? का अमर आणि अजित या आपल्या भावांच्या पावलावर पाऊल ठेवून अमेरिकेत सिव्हिल इंजिनिअरिंग शिकलेला फटाफट इंग्रजी बोलणारा त्यांचा भाऊ अश्विन नाईक हा सुद्धा इच्छा नसताना गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाला. अमर नाईक आणि अरुण गवळी दोघेही मराठी डॉन. मग दाऊद हा त्यांचा दुश्मन एक असताना त्यांनी एकमेकांशी दुश्मनी का केली? का मुंबईच्या रस्त्यावर एकमेकांच्या माणसांचे खून पाडले? माया डोळस आणि अमर नाईक यांचा काय संबंध होता? त्यांच्यात पुन्हा दुश्मनी का झाली? दाऊदनं मायाला कसं वापरून घेतलं आणि पुन्हा त्याचीच पोलिसांना टीप का दिली? बाळासाहेब आणि गवळींमध्ये शत्रुत्व का निर्माण झालं? गोपीनाथ मुंडेंनी पोलिसांना एन्काउंटर स्कीम खाली मुंबई साफ करायची म्हणून फ्री हँड का दिले? हे सगळं आपण तिसऱ्या पार्टमध्ये जाणून घेऊ. लवकरच व्हिडिओचा तिसरा भाग प्रदर्शित करू. पण तुम्हाला मुंबई अंडरवर्ल्डची इथपर्यंतची हिस्ट्री कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.